हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आता आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पहिलं, सुसंस्कारांचा जीवनावर प्रभाव याचा भाग पहिला. या पहिल्या प्रकरणात सुषमाताईंचा जन्म, शिक्षण, आईवडिलांपासून त्यांना मिळालेले देशसेवा, समाजसेवेचे संस्कार, कौटुंबिक जीवनातील प्रसंग यांचं निवेदन संक्षेपानं आलं आहे. ह्याचबरोबर सर्व घटनांकडे पाहण्याची त्यांची त्यावेळची दृष्टी आणि आज सद्गुरु कृपेनं साधनेनं लाभलेली पारमार्थिक दृष्टी याचं थोडक्यात दिग्दर्शन घडलं आहे. ऐकूया सुसंस्कारांचा जीवनावर प्रभाव या पहिल्या प्रकरणाचा भाग पहिला. माझा जन्म, बालपण आणि मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण हे सारं जमखंडी संस्थानात झालं. आता जमखंडी हे गाव कर्नाटकात गेलंय. माझे वडील कैलासवासी डॉक्टर भालचंद्र चिंतामण पटवर्धन हे जमखंडी संस्थानचे एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळातील चीफ मेडिकल ऑफिसर होते. आमच्या पटवर्धन घराण्यात तीन चार पिढ्यांपासून वैद्यकीय व्यवसाय चालत आला होता. त्यामुळे घरात सर्वांना मनापासूनच या पवित्र व्यवसायाची आवड होती. वडील M B B S doctor, तर काका आयुर्वेदाचं शिक्षण घेतलेले. एकोणीसशे चार साली प्लेगच्या साथीला घरातील सर्व वडील मंडळी बळी पडली. त्यावेळी माझे वडील अप्पा चार वर्षांचे असतील. अप्पा, काका, आजी आणि अप्पांच्या आत्या एवढीच माणसं वाचली. दोन्ही लहान मुलांना वाढवून शिक्षण देण्याची जबाबदारी या तरुण वयाच्या दोन विधवा भगिनींवर पडली. आर्थिक स्थिती बेताची, पण आप्पा अत्यंत हुशार, अबोल, शांत स्वभाव, डॉक्टर होण्याची जिद्द. थोडी इतरांची मदत घेऊन मुंबईच्या मेडिकल कॉलेजात शिक्षण घेऊन आप्पा एम बी बी एस आणि नंतर I surgeon झाले. मिरज हे आमचं मूळ गाव, पण वैद्यकीय व्यवसायासाठी आप्पांनी जमखंडी हे गाव निवडलं.
थोडी औषधं खरेदी करून तिथं त्यांनी व्यवसायास प्रारंभ केला. त्यांचा विवाह एकोणीसशे बावीस साली झाला. आप्पांच्या हाताला यश होतं. स्वभाव अत्यंत चांगला, मुळात सत्वगुणी पिंड, त्यामुळे लवकरच त्यांचा व्यवसायात जम बसू लागला. संस्थानाकडून त्यांना तिथल्या सरकारी दवाखान्यात चीफ मेडिकल ऑफिसरची जागा देण्यात आली आणि आम्ही सर्व सरकारी बंगल्यात राहायला गेलो. सरकारी हॉस्पिटलच्या परिसरातच तो बंगला होता. माझा जन्म एकोणीसशे अठ्ठावीस कार्तिकी एकादशीचा. आम्ही चार भावंड. आम्ही सरकारी बंगल्यात राहायला आलो. तेव्हापासूनच्या आठवणी मला आहेत. शिवाय माझ्या आईनं माझा नंदादीप या नावानं एक पुस्तक लिहून प्रसिद्ध केलं होतं. त्याचा संदर्भ माझ्याजवळ आहे. तोही मला आज उपयोगी पडतोय. आमचं कुटुंब सहा माणसांचं. वडिलांचा वैद्यकीय व्यवसाय, मोठा बंगला, नोकर चाकर, आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत होती. संस्थांकडून मिळणारा पगार अगदी बेताचा, पण खाजगी व्यवसायाला परवानगी होती. त्यामुळे सर्व काही ऊर्जितावस्थेत होतं. वडील परमेश्वराची सेवा मानून अहोरात्र रुग्णसेवा करीत होते. पैशासाठी त्यांनी कधी कुणाला अडवलं नाही. कुणीही रुग्ण रात्री दिवसा केव्हाही येवो, दारातून विनमुख परत गेला नाही. साहजिकच त्यांच्या उदार, प्रेमळ, आतिथ्यशील स्वभावामुळे नात्यातील, परिचयातील अनेक गरजू रुग्ण व्यक्ती, गरोदर स्त्रिया बाळंतपणासाठी आमच्या घरी येऊन दोन चार महिने मुक्काम करीत. कुणाच्या शस्त्रक्रिया होत, सर्वांचं खाणंपिणं, राहण्याची व्यवस्था यासाठी घरातील नोकर माणसांची संख्या वाढू लागली. घरात म्हैस, गाय आली. घरचं भरपूर दूध दुभतं सुरू झालं. जमखंडीत शालेय शिक्षण मोफत होतं. त्यामुळे अनेक विद्यार्थी परगावहून जमखंडीत शिक्षण घेण्यासाठी येत. त्यापैकी काही विद्यार्थ्यांची राहण्याची सोय कुठेतरी होत असे, पण भोजनाची सोय नव्हती. असे काही विद्यार्थी आठवड्यातून दोन तीन वेळेला आमच्या घरी भोजनास येत. रात्री आप्पांच्या पंक्तीला सर्वांचं भोजन असे. दिवसा मात्र शाळेच्या सोयीनुसार आमच्याबरोबर ते भोजनास बसत. अशा विद्यार्थ्यांकडून घरची कामं करवून घेऊन मग त्यांना भोजन देणं आमच्या घरी पसंत नव्हतं, कारण याला दान, परोपकार समजत नाहीत हे मला आत्ता कळतंय. पण त्यावेळी ते समजण्याची बुद्धी नव्हती. त्यावेळी सर्वांसाठी जे केलं जात होतं ते स्वधर्म कर्म या भावानं, निष्काम बुद्धीनं. परमार्थ हा शब्द माहिती नव्हता, पण परमेश्वर उदार हस्तानं जे देत होता त्यातून सर्वांचा वाटा दिला जात होता.
पुढे लवकरच आमची मिरजेची काकू वारली. त्यांची लहान मुलं आजीसह आमच्या घरी राहण्यास आली. कोकणातून एक मामेभाऊ शिक्षणासाठी आला. आमचं घर भरून गेलं. घरात सात आठ मुलं, मोठी माणसं, नोकर माणसं, पेशंट, येणार जाणारी मंडळी. दिवस कुठे संपून जाई ते कळतच नसे. आज आपण इथेच थांबूया. यानंतरचा दुसरा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.